आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. सत्ताधारी rashtrawadi काँग्रेसचे कार्याध्यक्ष prafull patel यांनी आज नवी दिल्लीत पंतप्रधान narendra modi व केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेतली. पटेल यांनी या दोन्ही नेत्यांशी स्वतंत्रपणे बंद दरवाजाआड चर्चा केली. अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर rashtrawadi काँग्रेसच्या नेतृत्वाचा पेचप्रसंग तथा विलिनीकरणाच्या मुद्द्यावर उलटसुलट चर्चा सुरू असताना prafull patel यांनी मोदी व शहांची भेट घेतली आहे. त्यामुळे या भेटीनंतर rashtrawadi काँग्रेसमध्ये वेगानं घडामोडी घडण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे गत बुधवारी विमान अपघातामध्ये निधन झाले. तेव्हापासून त्यांच्यानंतर पक्षाची धुरा कोण सांभाळणार असा प्रश्न उपस्थित होतोय. सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीनंतरही ही चर्चा थांबली नाही. prafull patel यांनी आज स्वतः पुढे येऊन आपण अध्यक्षपदाच्या शर्यतीत नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यानंतर काही वेळातच त्यांनी पंतप्रधान narendra modi व केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची स्वतंत्रपणे भेट घेऊन त्यांच्याशी बंद दरवाजाआड चर्चा केली आहे. या चर्चेचा तपशील अद्याप बाहेर आला नाही, पण ही चर्चा rashtrawadi काँग्रेसमधील सध्याच्या घटनाक्रमाभोवतीच फिरती होती असं सांगितलं जात आहे. सध्या दिल्लीत संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. पंतप्रधान narendra modi यांनी यानिमित्त आज एनडीएच्या सर्व खासदारांची एक बैठक घेतली, त्यांना मार्गदर्शन केले. त्यावेळी मोदींनी अजित पवारांनाही श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर prafull patel व मोदी amit shah यांची भेट घेतली. उल्लेखनीय बाब म्हणजे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाच्या विलिनीकरणाला मोदी शहांनी ग्रीन सिग्नल दिल्याची नवी माहिती पुढे आली आहे. या पार्श्वभूमीवर prafull patel यांनी या नेत्यांची भेट घेतली. त्यामुळे साहजिकच त्यांनी या बैठकीत दोन्ही नेत्यांनी विलिनीकरणाचा त्यांच्या हिरवा झेंडा दिला होता का याची खातरजमा केल्याचंही सांगण्यात येत आहे, पण त्याची पुष्टी होऊ शकली नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.